अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील मांडवे फत्त्याबाद येथील शिवरस्त्यावर अनेक वर्षापासून अतिक्रमण असल्याने रस्ता वहिवाटीस सुरू नव्हता. त्यामुळे या परिसरातील दोन्ही गावातील शेतकऱ्यांना रस्ता नसल्याने शेतीची कामे करता येत नव्हती. या संदर्भामध्ये अनेक अडचणी उभ्या राहिल्या होत्या. शेतकऱ्यांनी काही दिवसापासून महसूल प्रशासनाकडे पाठपुरावा केला. 20 वर्षापासून बंद असलेला शिवरस्ता प्रामुख्याने गट नंबर 135 व फत्याबाद गट नंबर 66 या बांधावरील शिवरस्ता पूर्णतः बंद होता. 2 ते 2.5 किलोमीटर बंद असलेला रस्ता हा मोकळा झाल्याने 250 ते 300 शेतकऱ्यांना या रस्त्याचा लाभ होणार आहे. त्यामुळे काही जमिनी केवळ रस्ता नसल्याने पडीक पडल्या होत्या. शासन सुवर्ण जयंती राजस्व अभियानांतर्गत शिवरस्ते खुले करून देण्याची योजना राबवित आहे. याबाबत माननीय महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्राप्त आदेशानुसार श्रीरामपूर उपविभागीय अधिकारी किरण सावंत पाटील, श्रीरामपूर तहसीलदार मिलिंद कुमार वाघ, उपअधीक्षक तालुका भूमी अभिलेख श्रीरामपूर, पोलीस निरीक्षक लोणी यांना आदेश प्राप्त झाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. त्यानुसार श्रीरामपूर उपविभागीय अधिकारी किरण सावंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या कारवाईत श्रीरामपूर तहसीलदार मिलिंद कुमार वाघ, नायब तहसीलदार राजेंद्र वाघचौरे, मंडळ अधिकारी बेलापूर भीमराज कचरू मंडलिक, तलाठी उक्कलगाव इम्रान खान इलियास इनामदार, तलाठी फत्याबाद सुवर्णा शिंदे, तलाठी कडीत बुद्रुक हिमालया डमाळे यांच्या पथकाने कारवाई केली. एक महिन्याच्या अथक परिश्रमानंतर अखेर लढ्याला यश मिळाल्याने हा रस्ता राजस्व अभियानांतर्गत मौजे मांडवे व मौजे फत्याबाद शिवरस्ता अखेर खुला झाला. यावेळी मांडवेचे सरपंच सविता वडितके व फत्याबादचे सरपंच ज्ञानेश्वर आठरे यांच्यासह दोन्ही गावातील प्रतिष्ठित ग्रामस्थ संतोष पारखे, दीपक बेलकर, राहुल लबडे, शंकर लबडे, मुसा पटेल, पांडुरंग आठरे, अण्णासाहेब गेठे, सुभाष हळनोर, नाथ लबडे, दत्तात्रय लबडे, शहाजी वडितके, गणेश वरखड, सुनील लबडे, वल्लभ वरखड मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर रस्ता पोलीस बंदोबस्तात खुला करण्यात आला. त्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण निर्माण झाले.